अंडा बिर्याणी अशी बिर्याणी आहे ना, ती झटपट आणि काही मिनिटात होते. बाकीच्या बिर्याणी म्हणजेच मटन आणि चिकन बिर्याणीला जितका वेळ लागतो तितका खूप कमी असा वेळ आपल्या अंडा बिर्याणीला लागत असतो. हॉटेलमध्ये जशी मिळते अगदी तशाच फ्लेवरची त्याच चवीची आपण आज अंडा बिर्याणी बनवतोय. त्यासाठी आपल्या चॅनलला सुरुवातीला सबस्क्राईब करा आणि सोबतच रेसिपी आवडल्यानंतर शेअरसुद्धा करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे ना मी अंडी घेतली आहेत. तर जवळजवळ इथे मी 10-11 अशी अंडी घेतली आहेत आणि सुरुवातीला आपल्याला ही उकडायची आहेत. तर उकडण्यासाठी सगळे अंडी एका पातेल्यामध्ये काढून घेते. तर तुम्ही यापेक्षा मोठंसुद्धा पातेलं घ्या. तुम्ही किती अंडी घेताय या प्रमाणानुसार अंडा बिर्याणी बनवा. तर इथे मी 4 ते 5 लोकांसाठी बनवते, त्याप्रमाणे मी इथे अंडी घेतली आहेत. आता अंडी उकडायला ठेवूया आपण गॅसवरती. यानंतर दुकानातून आणलेला बिर्याणी तांदूळ इथे प्रमाणात 1 किलो घेतला आहे मी. तर तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार तांदूळ वापरा. तर तांदूळची क्वालिटी अगदी उत्तम ठेवा, तरच तुमचा हा बिर्याणीचा भात छान होतो. आता इथे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आणि यानंतर बाजूला आपल्याला ठेवायचं आहे. कमीत कमी अर्धा तास किंवा 15 मिनिटं ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता हे पाणी टाकून आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. इथे मी कांदे घेतलेले आहेत 5 ते 7, तर उभे कापून घेतलेत आणि 1 इंच आलं घेतले आणि 2 ते 3 गड्डी लसूण घेतलेले आहे. तर हे आपल्याला लागणार आहे, इथे बाजूला ठेवूयात. आता यानंतर भात आपण शिजवण्यासाठी घेऊया. तर इथे पातेल्यात, मोठ्या पातेल्यात मी पाणी टाकले 2 लिटर आणि खडा मसाला घेतला आहे. तर आपल्या घरात जो काही खडा मसाला आपल्या आहे ना तो टाकायचा आहे. तर इथे मी अंदाजे सगळ्या प्रमाणानुसार टाकले. त्यानंतर 1 चमचा तेल टाकायचे आणि 1 चमचा मीठ टाकायचे. तर मीठसुद्धा बेताने टाका. आता कोथिंबीर बिर्याणी भातामध्ये शिजवतानाच कोथिंबीर टाकली की त्याचा फ्लेवरसुद्धा खूप सुंदर दिसतो, यामुळे कोथिंबीर टाका आणि एक संपूर्ण लिंबू यामध्ये ॲड करते, कारण आपली 1 किलो प्रमाणाची बिर्याणी आहे त्यासाठी. तर तुम्ही अर्धा किलो बनवत असाल तर अर्धा लिंबू टाकला तरीसुद्धा चालेल. आता हे आपलं पाणी म्हणजे आदन आल्यानंतर, उकळी आल्यानंतर आपण जे भिजवायला ठेवलेलं तांदूळ होतं ते यामध्ये टाकायचे आणि शिजायला ठेवायचं आहे. आता इथे मी कांदा सुरुवातीला तळून घेते. तर सुरुवातीला मी कांदा जो दाखवला होता तो सगळा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही डिवाइड करून घ्या किंवा माझी कढई थोडीशी छोटी आहे त्यामुळे मावेल इतकंच मी कांदा तळून घेते. हा कांदा लवकर तळावा यासाठी इथे मी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि यानंतर तळून घेते, जेणेकरून आपला हा कांदा आहे तो लवकर तळला जातो. हा कांदा तळताना जास्त काळपट ठेवू नका, अगदी लाल ब्राऊन कलर आला ना की लगेच काढायचा आहे. तुम्ही खूप जास्त कांदा तळलात की याची चवसुद्धा खूप वेगळी लागते, करपल्यासारखी अशी चव लागते, त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक हा कांदा तळा. आता आपली अंडीसुद्धा उकडून झाली आहेत, त्याची सालंसुद्धा मी काढून घेतलेत. आता मोठ्या भांड्यामध्ये याला ठेवायचे आणि या अंड्यांना कोटिंग करायचं आहे. तर इथे मी सुरुवातीला हळद टाकली, मसाला टाकते. तर इथे लाल मसाला, गरम मसाला, मटन मसाला हे सगळे मसाले एकदा मिक्स करायचे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचे आणि याला आपल्या भांड्याला हलवायचे, म्हणजेच मिक्स होईल अशा प्रकारे हलवायचं आहे. आता याला सुरीने काय करायचे, छेद पाडायचे, जेणेकरून आपला हा मसाला असतो ना बिर्याणीचा तो त्यामध्ये मुरला जाईल. आपण बिर्याणी किती बनवतोय त्याप्रमाणे आपल्याला मोठं पातेलं घ्यायचे आणि यानंतर 2 चमचे तेल टाकायचे, खडे मसाले टाका आणि आलं आणि लसूण ठेवलं होतं ते याला मी बारीक असं वाटून घेतले, ते सगळं यामध्ये मिक्स करा. आता या वेळेला आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. 2 ते 3 फक्त हिरव्या मिरच्या टाकायच्यात आणि आपण जो कांदा तळला होता त्यातला मी फक्त मूठभर असा कांदा क्रश करते आणि यामध्ये मिक्स करते. एक टोमॅटोची प्युरीसुद्धा टाका आणि मसाल्यांमध्ये इथे मी बिर्याणीचा मसाला घेतला आहे. आपलं घरगुती सगळे मसाले यामध्ये एक एक प्रमाणामध्ये टाकले आणि हे सगळं मिक्स झाल्यानंतर याला तेल सुटतं, तर्री सुटते. यानंतरच आपण जे कोटिंग केलेले अंडी आहेत ना ती यामध्ये मिक्स करायचं आहे. आपण ही अंडा बिर्याणी झटपट बनवतोय त्यामुळे अशा वेगळ्या वाटणाची आपल्याला गरज लागत नाही, तर झटपट अशी ही बिर्याणी आपण बनवणार आहोत. तर एकदा मिक्स केल्यानंतर आपण जो भात शिजलेला आहे ना तर 80% इथे मी भात शिजवलेला आहे. तर हा भात आपल्याला पहिल्या लेअरमध्ये पसरवायचा आहे. तर हे बघू शकता तुम्ही आपण किती प्रमाणात बनवतोय बिर्याणी त्यानुसारच आपल्याला लेअर टाकायचे आहेत. तर इथे 3-4 अंडी मी खालच्या थराला ठेवलेत आणि वरच्या थराला भात टाकलाय आणि यानंतर परत तिसऱ्या लेअरला मी अंडी टाकलेली आहेत. आता यानंतर आपण ना जो कांदा तळला होता त्यातला कांदा मी क्रश करून यामध्ये मिक्स करते. यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकूयात. आता इथे फूड कलरसुद्धा मी ॲड केला आहे. याशिवाय रेड कलर आणि येलो कलर टाकलेला आहे जेणेकरून आपल्याला बिर्याणी खाल्ल्यासारखा फील येतो. आता नंतर आपण कोथिंबीर आणि पुदिन्याची काही पानंसुद्धा ॲड करूयात. तूपसुद्धा टाकलेलं आहे मी 1 चमचा. आता यानंतर आपण जे पीठ आहे ना ते साईडनी कोट करायचे आणि दम द्यायला ठेवायचं आहे. तर 10 ते 15 मिनिटानंतर आपली ही अंडा बिर्याणीला दम देऊन होतो. आता हे दम दिलेल्या बिर्याणीला आपण उघडून बघूया. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी बिर्याणी तयार झाली, खूप सुंदर सुवास येतोय. बाहेर हॉटेल ढाब्यामध्ये जशी मिळते अगदी तशीच ही अंडा बिर्याणी तयार झाली. तुम्ही खरंच नक्की एकदा ट्राय करून बघा. खूप वेळा मला एका ताईंनी कमेंट्स केलेले आहे की तुम्ही अंडा बिर्याणी मला करून दाखवा, रेसिपी दाखवा. त्यामुळे या ताईंसाठी मी ही अंडा बिर्याणी करून दाखवले. तर तुम्हाला ही अंडा बिर्याणी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला म्हणजेच Ashwini kitchen Queen या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर मस्त असा हा आपला अंडा बिर्याणीचा बेत तुम्हीसुद्धा आठवड्याच्या एखाद्या वारी तरी नक्की ट्राय करून बघा. तर आपले हे अंडा कोटिंगसुद्धा खूप सुंदर झाले. बाहेरून विकत अंडा बिर्याणी तुम्ही पार्सल आणलात की तुमच्या घरामध्ये किंवा फॅमिलीमध्ये पुरत नसेल तर तुम्ही अर्धा किलो किंवा 1 किलो प्रमाणात कुठलीही बिर्याणी केलात की तुम्हाला संपूर्ण घराला खूप छान पद्धतीने खातासुद्धा येते. या घरगुती बिर्याणीने आपल्याला मन भरून याचा आस्वाद घेता येतो. तर अशाच प्रकारे चिकन बिर्याणी किंवा मटन बिर्याणीची रेसिपी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी मी अपलोड केलेली आहे. या दोन्ही रेसिपीची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथे जाऊन नक्की चेकआउट करा. चला तर मैत्रिणींनो, पुढच्या अशाच नॉनव्हेज रेसिपीसोबत परत भेटूया. Bye bye.